श्रोते आता ऐकूयात श्री Vikram Repe यांची अभिषेक पाटील यांनी घेतलेली मुलाखत. श्रोते हो नमस्कार. Eighty nine point six F एमवर आपण ऐकत आहात रेडिओ शिववाणी, शिवाजी विद्यापीठाची ज्ञानवाहिनी. मंडळी, राजर्षी शाहू महाराज यांचं कार्य सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांचं कोल्हापुरातलं कार्य असेल किंवा समतेसाठीची जी शिकवण असेल तर या सगळ्याचाच विचार आजही जगभरात केला जातो. या राजर्षी शाहू महाराजांवरती अनेक पुस्तकं प्रकाशित झालीत. ही पुस्तकं आपल्यासारख्या डोळस लोकांनी वाचली असतील, पण ज्या लोकांना दृष्टी नाही त्या लोकांनी या पुस्तकांचा अभ्यास कसा करावा? नुसती ऐकीव माहिती घेण्यापेक्षा स्वतः अनुभवातून माहिती घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हाच विचार डोक्यात घेऊन श्री Vikram Repe यांनी राजर्षी शाहू महाराज ब्रेल पुस्तिका प्रकाशन केलं. नुकतंच या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि या सगळ्याची माहिती आज आपण घेणार आहोत श्री Vikram Repe यांच्याकडून. सर नमस्कार, तुमचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, मुख्य विषयाकडे आपण वळणारच आहोत, पण त्याआधी आपल्या कार्याचा संक्षिप्त आढावा आमच्या श्रोत्यांना द्या.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे कोल्हापूरचा वारसा जो आहे तो मोठा आहे.
बरोबर.
हेरिटेज कोल्हापूर या थीमच्या अंतर्गत कोल्हापुरातील गडकोट किल्ले, वास्तू, कला, क्रीडा, चित्रपट परंपरा यावरती डॉक्युमेंटरी करायचा प्रयत्न केला.
बर.
त्याचबरोबर काही शॉर्ट फिल्म्स आहेत, त्याच्यामध्ये मागच्याच महिन्यामध्ये विषाणू नावाची आपण शॉर्ट फिल्म केलेली, जी एच I V infected लोकांवरती डिस्क्रिमिनेशन आणि स्टिग्मा जो होतो त्यावरती अवलंबून होती आणि त्याला राष्ट्रीय स्तरावरती द्वितीय पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे.
अच्छा. बर. बर.
सध्या माझ्या अभ्यासाचे विषय आहेत ते म्हणजे human resource management by Shahu Maharaj, कारण की मी एम बी ए पदवीधर आहे आणि माझं स्पेशलायझेशन ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटच होतं आणि त्याच विषयामध्ये शाहू महाराजांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याचा अभ्यास करायचा मी प्रयत्न करतोय.
अरे वा.
आणि त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा विषय आहे ते म्हणजे पदोपदी आम्हाला जाणवतं जेव्हा शाहू महाराजांचं चरित्र आपण वाचत असतो तेव्हा शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांचे खऱ्या अर्थाने वैचारिक आणि कृतिशील वारस म्हणून आपण शाहू महाराजांकडे पाहतो.
हम्म, हम्म,
शककर्ते शिवाजी महाराजांकडून शाहू महाराजांनी कोणत्या गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत याचा सुद्धा आपण अभ्यास करतोय.
हम्म. वा, म्हणजे व्यासंगी असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. तर आता राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी ब्रेल लिपीमधून पुस्तिका प्रकाशन करण्याची संकल्पना आपल्याला कशी सुचली?
माझ्या दहावी आणि बारावीच्या बॅचेस आहेत. आम्ही एक रक्कम जमा करून सामाजिक उपक्रम घेत असतो.
वा.
देशमुख हायस्कूल दहावी दोन हजार चार आणि न्यू कॉलेज बारावी वाणिज्य बॅच दोन हजार सहा ह्या दोन बॅचेस आहेत.
बर.
रक्कम जमा करत असताना आमचे जे काय बॅचमेट्स आहेत ते अगदी भारताबाहेर आहेत, त्यांच्याकडून सुद्धा मदत जमा होते.
बर.
या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा उपक्रम आमचा होता की ब्रेलच्या पुस्तिका ज्या आहेत अवांतर वाचनासाठी अंध व्यक्तींना तो द्यायचा प्रयत्न होता आणि त्यातूनच पहिल्यांदा शिवाजी महाराजांचं पुस्तक देता येईल कसं याचा प्रयत्न होता.
हम्म, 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 हम्म. अरे वा. हम्म, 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 हम्म.
दुर्दैवानं म्हणा कोल्हापूरमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं ब्रेलचं पुस्तक जे आहे ते उपलब्ध नव्हतं.
बरोबर.
National Association for the Blinds ही शिखर संस्था आहे अंधांसाठीची, त्यांचं मुंबईमध्ये ब्रेलची प्रेस आहे.
अच्छा.
तिथून आपण शिवाजी महाराजांचं चरित्र जे आहे ते मुद्रित करून घेतलं आणि कोल्हापूरमध्ये आपण सव्वीस जानेवारी रोजी कोल्हापुरातल्या तीन अंधसंस्था आहेत त्या ठिकाणी वितरित केलं.
बर.
त्यावेळेलाच एक महत्त्वाची गोष्ट जाणवली की महापुरुषांची चरित्र जी आहेत ती ब्रेलमध्ये येणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
कोल्हापूरचा जर विचार केला आपण तर साडेसात हजारपेक्षा जास्त अंध व्यक्ती ज्या आहेत त्या नॅबकडे रजिस्टर आहेत.
बर.
यांना आपण वंचित ठेवतोय का हा प्रश्न मला पडला. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक कोल्हापूरकर म्हणून ज्यांचा वारसा आपण सांगतोय, शाहूनगरीला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा जो वारसा आहे तो वारसा जर ह्या व्यक्तींपर्यंत आपण पोहोचत नसलो तर आपण नक्कीच पोहोचवला पाहिजे हा विचार मनामध्ये आला आणि मग आपण ब्रेल लिपीतल्या पहिल्या शाहू महाराजांच्या पुस्तिकेचं काम जे आहे ते सुरू केलं.
नक्कीच. बरोबर. वा, म्हणजे राजर्षी शाहूंचा वारसा, त्यांच्या विचारांचा वारसा असेल, हे अंध व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं कार्यसुद्धा तुम्ही या पुस्तिकेच्या माध्यमातून केलेलं आहे आणि हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. राजर्षी शाहूंचा वारसा किंवा त्यांच्या विचारांचा वारसा तुमच्याकडे कसा आला?
माझे पंजोबा आणि आजोबा दोघंही छत्रपतींच्या दरबारामध्ये सेवेकरी होते.
अच्छा.
सरवडे हे माझं मूळ गाव.
बर.
माझे पंजोबा शिक्षणासाठी कोल्हापुरात आले.
बर.
शाहू महाराजांनीच शैक्षणिक विकासाची जी गंगा आणली, बोर्डिंगमध्ये ते शिकले, शाहू महाराजांनीच एस्टॅब्लिश केलेल्या.
बर.
शिकल्या शिकल्या मॅट्रिक पास झाल्यानंतर स्वतः राजर्षी शाहू महाराजांच्या सांगण्यावरूनच ते दरबारात कार्यरत राहिले.
वा.
एकोणीसशे सहापासून अगदी बावन्न सालापर्यंत छत्तीस वर्षे जवळपास त्यांनी नोकरी केलेली आहे.
वा.
माझे पंजोबा भीमराव रेपे यांनी शाहू काळ, राजाराम महाराजांचा काळ आणि त्याचबरोबर शहाजी छत्रपती या तिघांच्याही काळामध्ये काम केलेलं आहे.
अरे वा.
त्याचबरोबर माझे आजोबा जे होते ते शाहू वैदिक स्कूलमध्ये कार्यरत होते आणि त्याचबरोबर जुना राजवाडा येथेही कार्यरत होते.
बर.
त्यामुळे शाहू विचारांचा वारसा आणि पगडा जो आहे तो माझ्या घरातूनच माझ्याकडे आलेला आहे.
अच्छा. बरोबर.
त्यामुळेच मला कदाचित हे सुचलं असेल की या पुढे जाऊन आपण काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच.
शाहू विचारांचा वारसा जो आहे तो जपण्याची जबाबदारी ही पुढच्या पिढीचीच असते.
बरोबर.
त्यामुळेच हा वारसा जेव्हा आपल्याकडे येत असतो तेव्हा त्याच्यातलं पुन्हा एकदा नाविन्य शोधायला लागतं आणि ते जगासमोर आणायचा जो प्रयत्न आहे तो ह्या ब्रेल पुस्तिकेच्या माध्यमातून झालेलाच आहे.
नक्कीच.
आणि भविष्यामध्ये निश्चितपणाने आपण सर्वांनी सार्वत्रिक प्रयत्न करून जास्तीत जास्त शाहू चरित्र लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करूयात.
बरोबर. नक्कीच. म्हणजे तुमच्या पिढीजात हा वारसा आलेला आहे आणि तो वारसा तुम्ही समर्थपणे पुढे नेतात याचा आम्हालाही आनंद आहे. तर ब्रेलमध्ये मुद्रण करणं हे फार अवघड काम आहे. आता हे काम तुम्ही कसं पार पाडलं?
मुळात ब्रेलची प्रेस मोठी जी आहे ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नाही. मुंबईतून शिवाजी महाराजांचं चरित्र जे आहे ते मुद्रित करून घेत, परंतु आपल्याला शाहू महाराजांचं नव्याने करण्यासाठी ब्रेल लिप्यांतर जो करतायत त्यांचा शोध घेणं आवश्यक होतं.
बर. हं, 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 हं. बरोबर.
म्हणजेच मराठीमधून ब्रेलमध्ये ट्रान्सलेशन करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी ब्रेल मॅन ऑफ इंडिया ज्यांना म्हणतात स्वागत थोरात सर यांच्याशी माझा संपर्क झाला.
बर.
त्यांनी त्याचं ट्रान्सलेशन केलं आणि त्याचबरोबर मुद्रित सुद्धा म्हणजेच प्रिंटिंग जे आहे ते सुद्धा स्वागत थोरात सरांनी केलेलं आहे.
ओके.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आवडेल की शाहू महाराजांची पहिलीच पुस्तिका असल्यामुळे स्वागत थोरात यांनी त्याचं जे ब्रेल लिपीमध्ये जे काही कन्व्हर्जन आहे मराठीचं ते करत असताना कोणताही रक्कम आकारली नाही, फक्त त्यांनी प्रिंटिंगची कॉस्ट जी आहे ती आपल्याकडून घेतलेली आहे.
हं, हं, हं. अरे वा. वा.
तर आता तुम्ही सांगितलं की अनेक जणांचा यात सहभाग होता, तर माहिती संकलन असेल, डिझाईन असेल, या सगळ्याचा प्रवास कसा होता आणि यात कोणाकोणाची साथ लाभली?
मला सांगायला आवडेल, कोल्हापूरचं पुराभिलेख विभाग जे आहे या ठिकाणी शाहू काळातील असतील, शाहूपुत्र राजाराम महाराजांच्या काळातील असतील, अगदी ताराराणीच्या आणि शिवाजी महाराजांची सुद्धा काही अस्सल पत्र कोल्हापूरमध्ये पुराभिलेख कार्यालयात उपलब्ध आहेत.
बर.
त्या ठिकाणीच आपण ह्या ब्रेल पुस्तिकेसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या दृष्टिकोनातून आपण प्रश्नावली तयार करायला सुरुवात केली.
हम्म, हम्म. अच्छा.
अंध व्यक्तींना तुम्ही जोडाक्षरं देऊन जर वाचायला सांगितलं तर त्यांना ते अवघड जाऊ शकतात.
बरोबर.
त्यामुळे ही पुस्तिका आपण सुरू केली. पुस्तक न करता पुस्तिका करण्यामागं एकच कारण होतं की संक्षिप्त स्वरूपामध्ये शाहूचरित्र आपल्याला त्यांच्यासमोर आणायचं आहे.
बर.
त्यामुळे आम्ही प्रश्नांची निवड केली आणि पुराभिलेख कार्यालयाचे अभिलेख अधिकारी जे आहेत गणेश कुमार खोडके सर यांनी प्रश्न निवड असेल आणि त्याचबरोबर त्या प्रश्नांची उत्तरं जी आपण घेतोय इतिहासाशी संदर्भ पकडून त्याचे प्रत्येक कागदपत्र जे आहेत, जे प्रश्न काढलेले आहेत ते पुराभिलेख कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत.
बर. बर. अच्छा.
आपण पंच्याहत्तर प्रश्नांची निवड केलेली आहे. सोप्या भाषेमध्ये अंध व्यक्तींना शाहूचरित्र कळावं हे पंच्याहत्तर प्रश्नांची कागदपत्र इव्हिडन्सेस जे आहेत ते शाहू काळातील कागदपत्रामध्ये आपल्याला पुराभिलेख कार्यालयात दिसतील.
बर. म्हणजे ब्रेल लिपीमधून एक पुस्तिका करायची या हेतून नाही, तर अंध व्यक्तींना नक्की काय पाहिजे आहे आणि ती माहिती, त्या माहितीचे पुरावे, या सगळ्याचं संकलन, डिझाईन करणं, या सगळ्याचा प्रवास तुमचा अत्यंत वाखाणण्याजोगा आहे. आता हे कार्य तर तुमच्या हातून घडलेलंच आहे आणि त्याचा फायदासुद्धा अंध व्यक्तींना झालेला आहे. भविष्यात तुमचं काय नियोजन आहे?
मला सांगायला अतिशय आनंद होतोय की ही शाहू महाराजांची पहिली ब्रेल पुस्तिका जी आहे त्याचं प्रकाशन सोहळा जो आहे तो शिवाजी विद्यापीठामध्ये पार पडला. या प्रकाशन सोहळा खासदार शाहू छत्रपती यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शाहू महाराजांनी त्या कार्यक्रमामध्ये एक सजेशन दिलं की ही जी पुस्तिका आहे ती ऑडिओ बुकमध्ये यावी.
वा,
निश्चितपणाने त्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
नक्कीच.
त्याचबरोबर महाराष्ट्रापुरता जर आपण विचार केला तर आज मराठीमधून ब्रेलमध्ये ते ट्रान्सलेशन झालेलं आहे.
हम्म.
भविष्यामध्ये शाहूचरित्र जर आपल्याला पूर्ण जगभर पोचवायचं असेल, भारतभर पोचवायचं असेल तर हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये अनुवादित करून त्यानंतर पुन्हा ब्रेलमध्ये घेण्याचा मानस आहे.
आता ऑडिओ बुकचा तुम्ही उल्लेख केलात आणि इंग्रजी आणि हिंदी भाषांतराचा सुद्धा तुम्ही उल्लेख केला, त्यात चांगला उपक्रम हा होऊ शकतो. आता इतरही महत्त्वाची जी साहित्य संपदा आहे ती ब्रेलमधून अंध व्यक्तींसाठी उपलब्ध व्हावी का, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
पाठ्यपुस्तकं जी आहेत ती त्यांच्यासाठी सध्या उपलब्ध आहेतच, परंतु पाठ्यपुस्तका व्यतिरिक्त सुद्धा अवांतर वाचन जे आहे ते गरजेचं आहे, कारण की ते सुद्धा एक समाजाचा घटक आहेत, त्यांना सुद्धा स्पर्धेला सामोरं जावे लागेल.
बर. नक्कीच. बरोबर.
त्यासाठीच काही महापुरुषांची चरित्र जी आहेत प्रामुख्यानं ती त्यांनी अभ्यासणं गरजेचं आहे. यामध्ये नक्कीच शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, त्यांची सुद्धा आत्ता पुस्तिका आलेली आहे, भविष्यामध्ये पुस्तक आलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर.
आणि त्याचबरोबर इतर जर आपण विचार केला अवांतर वाचनामध्ये तर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जी आहेत त्यांची सुद्धा पुस्तकं येणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आपण जर अंधांचा विचार जर केला तर फिजिकली हँडिकॅपमध्ये त्यांचा कन्सिडरेशन्स होतं आणि त्यांच्यासाठी सुद्धा काही शासनामार्फत ज्या काही नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना राखीव जागा असतात.
बरोबर.
यासाठीच ब्रेलमध्ये जर त्यांना ते साहित्य उपलब्ध झालं तर भविष्यामध्ये त्यांना रोजगाराच्या संधीसाठी नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं.
बरोबर.
यासाठीच ब्रेलमध्ये जास्तीत जास्त साहित्य येणं गरजेचं आहे.
निश्चितच, म्हणजे अंध व्यक्तींचा विचार इतका आपण कधीच करत नाही की त्यांच्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील किंवा अवांतर वाचन असेल, या सगळ्या साहित्याचा ब्रेलमधून प्रसार होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि राजर्षी शाहू महाराजांची ही ब्रेल पुस्तिका प्रकाशन करण्याचा आणि ती अंधांपर्यंत पोहोचवण्याचा एक उदात्त विचार तुम्ही घेऊन आलात आणि तो अंमलात आणलात, याबद्दल आपले मनापासून अभिनंदन. आणि आज तुम्ही रेडिओ शिववाणीच्या माध्यमातून आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद. राजर्षी शाहू महाराजांचा जो विचार आहे तो सातत्याने पुढच्या पिढीकडे पोहोचवण्याचं काम जे आहे ते आपल्या सर्वांचं आहे, आपल्या कोल्हापूरवासियांचं आहे. मी सगळ्यांनाच आवाहन करतोय की आपण शाहू महाराजांना जाणून घेताना त्यांचं साहित्य जे आहे ते आपण वाचलं पाहिजे आणि फक्त वाचलंच नाही तर ते अंगीकारलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपल्याला संधी आहे शाहू छत्रपतींचे कृतिशील आणि वैचारिक वारस व्हायची, त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनीच प्रयत्न करूयात.
बरोबर.
आज शिववाणीनं मला या ठिकाणी बोलवलं आणि हा प्रवास जो आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पहिल्या ब्रेल पुस्तिकाचा ते मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच. रेडिओ शिववाणीच्या समस्त परिवाराकडून आपल्या भविष्यातील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोतेहो, Vikram Repe यांची मुलाखत आत्ताच आपण ऐकली.